महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा जळगाव. चोपडा मतदारसंघात विकास कामाला गती. आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या पुढाकाराने कामाला गती. जळगाव अमोदा भोकर गोरगावले चोपडा रस्त्याचे काम 4 वर्षापूर्वी पूर्ण झाले होते. या रस्त्याची 10 वर्षापर्यंत देखभाल दुरुस्ती ठेकेदाराकडून करण्यात येणार होती. त्या अंतर्गत आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी या रस्त्याचा पृष्ठभाग दुरुस्त करण्याच्या सूचना आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी दिल्या होत्या. त्यानुसार खेडीभोकरी ते चोपडा या रस्त्याची सुधारणा करण्याचे काम सुरू करण्यात आले. चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार माननीय सौ लताताई चंद्रकांत सोनवणे व कार्यसम्राट आमदार अण्णासाहेब चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रयत्नातून चोपडा गोरगावले खेडीभोकर रस्त्याच्या सिलकोट व दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. आज रोजी सुरू असलेल्या कामाची क्वालिटी अत्यंत चांगली असून काम अत्याधुनिक मशिनरीच्या साहाय्याने केले जात आहे. त्यामुळे संपूर्ण चोपडा तालुक्यातील जनता गोरगावले मार्ग जळगाव जात असताना ग्रामस्थांमध्ये व परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. तालुक्यात सर्वात जास्त चर्चा फक्त गोरगावले भोकर रस्त्याची आहे. चोपडा तालुक्यात तिसऱ्यांदा निवडून आलेले लोकप्रतिनिधी व कार्यसम्राट आमदार अण्णासाहेबांची किती लक्ष असते यावरून दिसून येते. सिलकोटच्या कामानंतर या रस्त्याचे आयुष्य निश्चितपणे वाढणार आहे. म्हणून तर तालुक्यातील जनता कार्यसम्राट आमदार म्हणतात. चोपडा तालुक्यातील खरी विकास कामाची गंगा आणणारे लोकप्रिय नेता आमदार चंद्रकांत सोनवणे आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.